नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी आणि तुम्ही कशा आहात सगळेजण? माझ्या यूट्यूब फॅमिली मस्त मजेत असाल. तर बघा, आज 2 दिवस झाले, 2-3 दिवस संभवचा शाळेचा क्लास चालू झाला आहे, एक्स्ट्रा क्लास. कारण की स्कॉलरशिपला बसला आहे, तर स्कॉलरशिपचा अभ्यास चालू झाला आहे. आता एक्स्ट्रा क्लास चालू आहे आणि मग आत्ता ह्याच महिन्यामध्ये त्याची जुलै महिन्यामध्ये परीक्षा घेणार, पेपर होणार एक, आणि त्याच्यामध्ये ते लिस्ट डिक्लेअर करणार की कुणाला स्कॉलरशिपला बसवायचे नाही का, पेपरवरून ते डिक्लेअर करणार आहेत. तर सकाळी 9ला क्लासला गेला आहे, तिथून आता मी 11 वाजता त्याला शाळेत सोडून आले आहे. बघा, आत्ताच आले घरी आणि म्हटलं चला एक आपण छोटासा एक व्हिडिओ टाकूया, 5 मिनिटाचं की नाही म्हणून आपण टाकूया म्हटलं. हे बघा कशी खेळते एकटीच घरी, दोघं जण असले की खूप मस्ती करतात. आणि माझं म्हणजे तुम्हाला मी मध्ये पण सांगितले, ज्याचं दुखतं त्यालाच माहिती आहे बरं का, प्रत्येक लेडीजला माहिती आहे. आणि माझं कसं शिजर ऑपरेशन आहेत म्हणून मला खूप त्रास होत असते. त्यावेळेस कसा आराम भेटला नाही, काय नाही. शिजरला 6 महिने तरी आराम भेटले, 6 महिने काय मला 4 दिवस पण आराम भेटला नाही. त्यामुळे हे सगळं आता वाताचं वगैरे दुखणं चालू झालं आहे बरं का. काय म्हणजे 2-3 दादांच्या अशा कमेंट आल्या मला की यूट्यूबवरनं किती कमवता तुम्ही. तर तुम्हाला एक सांगते माझ्या भावानं बहिणीनं, माझा पहिला चॅनल होता, तर पहिल्या चॅनलचं मी तुम्हाला व्हिडिओ टाकलाच आहे. पहिल्या चॅनलचं की कुणावरती विश्वास ठेवण्यासारखं नाही. बाळा तिकडं रांगोळी बिस्कळशी दरवाजातले, कुणावरती विश्वास ठेवण्यासारखं नाही. एका लेडीजवरती विश्वास ठेवला तर त्या लेडीज म्हणजे त्याच लेडीजचं चॅनलचं मोनो वगैरे ते सांगितलं तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये. तर असं असं झालं तर आपलं आत्तापर्यंत दुसरा पेमेंट झाला असता. आणि आपल्याला यूट्यूबकडून किती पैसे येतात हे सांगायला अलाउंड नाही आहे. आणि तोच माझा चॅनल कमवता होता बरं का. आणि आत्ता जो चालू आहे हा माझा चॅनल तो काय कमवता नाही आहे आणि मला काय तेवढी अपेक्षा पण नाही आहे त्या चॅनलकडून. देवाच्या दयेने किंवा तुमच्या आशीर्वादाने झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, पण मी काय अपेक्षा ठेवत नाही. जेव्हा माझा एक चॅनल एवढा मोनो झालेला, कमवता चॅनल, पहिलाच पेमेंट आलेला चॅनल, जो चॅनल बरं आहे म्हणजे बंद पडला नाही आहे, फक्त ज्या लोकांनी माझं तिथं पासवर्ड टाकला आहे आणि मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यामुळं झालेलं आहे ते बरं का. देव कधी त्यांना बुद्धी करल तेव्हा करेल, पण ह्या काही चॅनलची मला अपेक्षा नाही. पण कसं आहे, माणसं जोडायला काही वर्ष जातात पण तोडायला एका क्षणात तुटत असतो, एवढं लक्षात ठेवा. मला माणसं गमवायचे नाही आहेत, कमवायचे आहेत, लक्षात ठेवा. बाळा वाजवू नको गं बॉल, व्हिडिओ चालू आहे ना.
नेमका व्हिडिओ करायच्या वेळेस हिची नाटकं चालू असतात दररोज. तर मला माणसं गमवायची नाहीत, कमवायची आहेत, एवढं लक्षात ठेवा. मला बऱ्याच जण म्हणतात तुम्ही यूट्यूबला येऊन चॅनलवरती येऊन हे करून काय करता, काय काय साध्य करता. म्हटलं दादानो, माझ्या बहिणीनो, मी जे काय करते, मी येते चॅनलवरती यूट्यूबवरती, ते फक्त मी माणसं कमवायसाठी लाईव्ह असते माझी, बरं का. मला काय कुणाचं देणं घेणं नाही का काय नाही. दिल्या घेण्याने माणूस मोठा होत नसतो. चार शब्द माणसाच्या प्रेमाचे हवे असतात. मेलं गेलं तरी लोक म्हणत नाही किती कमवलं आहे काय कमवलं आहे, तर बघा त्याच्या मैतीला किती माणसं आहेत, काय ती माणसं रडत होती. हेच तर लाख मोलाची शिल्लक आहे बरं का. हेच मी शिल्लक कमवते माझ्या चॅनलवरती. मला चॅनल मी माझा ह्या चॅनलचा वॉच टाईम मी होतच नाही आहे. होतं म्हणजे 4-4 हजार वॉच टाईम होतो, तेवढंच कमी होतं. ते काय माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे ते, काय जाऊ दे मरू द्या, तो विषय सोडून द्या. लोकं चांगली नाहीत, दुसऱ्याचा वाईट केल्यानंतर स्वतःचं वाईट होतच असतं, हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळं माझं ज्यांनी वाईट केलं आहे ना त्यांनी त्यांचं कोणाचं चांगलं होणार नाही आहे. दोन्ही चॅनलचं माझं हे करून ठेवलं नाही म्हणून मी कुणाला, आणि मी ह्या चॅनलचा विषयच सोडून दिला आहे. <clears throat> पहिली गोष्ट त्या चॅनलचे जे माझे लोकं आहेत, माझे सगळे भाऊ बहीण सगळे हे केलेले, ते आता ह्या चॅनलवरती येतात, बोलतात. त्यांना पण जरा दिवसभराची माणसं थकलेली शेतात भागात, तेवढंच माणसाला बोलल्या चालल्याने तेवढंच टेन्शन दूर होतो. एकामेकाचं दुःख घेतल्याने, वाटून घेतल्याने दुःख हलकं होत असतं बरं का. त्यामुळं मी पण थोड्या वेळातनं वेळ काढत असते. मला पण वेळ भेटत नाही मी माझ्या भावानं बहिणीनं, कारण की काय झालं, काय केलंस, तर मला पण वेळ भेटत नाही बघा मुलांमधून, कारण की माझे मिस्टर इथं राहतात, पुण्याला राहतात आणि मी दोन मुलांना घेऊन इथं गावी असते. माझे ननंद वगैरे आम्ही सगळे, माझे आई वडील वगैरे, तर ते असे थोड्या थोड्या अंतरावरती आहेत. तर माझ्या सगळ्या एकटीवर जबाबदारी असते, त्यामुळे मला वेळच भेटत नाही कुठल्या गोष्टीचा. आणि त्यातूनच तरी पण मी वेळ काढत असते. चला म्हटलं घाई गडबडीत करत असते आणि चला आपली लोकं आपली वाट बघत असतील, माझे भाऊ माझ्या बहिणी वाट बघत असतील, तरी एक दिवस लाईव्ह नाही तरी किती लोकं कमेंट असतात, ताई तुम्ही आज लाईव्ह आलात, कधी लाईव्ह येणार आहात, कधी लाईव्ह घेणार आहात, असं विचारतच असतात. का तर एक माणसाची आवड लागलेली असते, बरं ह्या माणसा ह्या व्यक्तीजवळ बोलून, ह्या ताईजवळ बोलून की आपलं मन हलकं होतं आहे किंवा जरा चांगलं बरं वाटतं आहे. आपण एकामेकाच्या मनातल्या गोष्टी शेअर करतो, थोडं दुःख कोणी कोणाचं दुःख वाटून घेत नाही, पण तेवढंच एक आधार असते आपल्याला, बोलणं चाललं तेवढंच मन हलकं होत असतं.
पण काही लोक एवढं म्हणतात की बाबा एवढे पैसे यूट्यूबच्या जीवावर घर चालतं. नाही दादा, बरं का, माझं यूट्यूबच्या जीवावर घर चालत नाही. माझा नवरा सकाळी 7 वाजता जातोय, रात्री 10 वाजता घरात येतोय, मरीमर मरतोय तेव्हा तो आम्हाला पाठवतोय पैसे. लक्षात ठेवा, समज ना, 2 पोरं किंवा माझं घर, आम्ही 2 रूमचं, आम्ही इकडचं भाडं तिकडचं भाडं, आम्ही यूट्यूबच्या जीवावर नाही करत आहे काहीच, बरं का. आत्तापर्यंत मला यूट्यूबचं पेमेंट माझ्या हातात पण आलं नाही आहे, बरं का. आणि यूट्यूबचं काय सांगू शकता, आज नाही उद्या कधी पण बंद पडू शकतो. म्हणून त्याच्यासाठी आपण आपलं हे करायचं का, कामधंदा सोडायचं का? हां, यूट्यूबवरती येणं, जसं शेती करणं, जसं कंपनीत मरीवर मरणं, तसं यूट्यूबचं पण तसंच आहे. जसं पेरतं तसं उगवतं. जो कष्ट तुम्ही जो बोलता ना यूट्यूबवरनं एवढे कमाई आहे, यूट्यूबच्या जीवावर घरचं, तुम्ही कष्ट करून बघा, एक व्हिडिओ टाकून बघा, एक रील्स बनवा, आपलं थोडासा छोटासा एक ब्लॉग बनवा, काहीतरी करा यूट्यूबमध्ये, बघा तुम्हाला कसं असं वाटतं ते. तुम्ही स्वतः करून बघा, दुसऱ्यांना तुम्ही हसताना तर स्वतः त्याच्यामध्ये पडा, म्हणजे तुम्ही स्वतः म्हणतात ना, पाण्यात पडल्याशिवाय पोहायचं का काय करायचं ते कळत नाही, तसं असतं, बरं का. तर तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये पडा, पाय टाका, म्हणजे तुम्हाला कळेल की काय कुठपर्यंत काय योग्य असतो आणि किती काय कुठली गोष्ट सोपी आहे. कोणती गोष्ट सोपी नसते, कोणतीच गोष्ट सोपी नाही आहे. जेवढी वाटते ना तेवढी कोणतीच गोष्ट सोपी नाही. तर मला काल 2 दादांच्या कमेंट आल्या, तुम्ही यूट्यूबवरनं पैसे किती कमवता आणि तुमचं यूट्यूबच्या जीवावर घर चालतं. चुकीचे आहे तुमचं गैरसमज, चुकीचं आहे. आपला चॅनल काय लय मोठा नाही आहे, छोटा चॅनल आहे आणि आपला चॅनल का मोनोटाईज झालेला नाही आहे यूट्यूबच्या जीवावर चालवायला. अरे मध्ये त्या दिवशी 2-3 दादांनी मला सांगितलं की तुमचा ताई स्कॅनर पाठवा, तर मी चॅनलवरती आपला स्कॅनर पण टाकला आहे मी, बरं का. मला बऱ्याच 2-3 दादांनी सांगितलं आणि ते मी काय खोटं पण बोलत नाही, लाईव्ह होती चालू, तर अख्ख्या सोशल मीडियावरती त्यांनी सांगितलं की ताई आम्हाला तुम्हाला मदत करायची आहे, तुमचा स्कॅनर टाका. तर मग मी 2 दिवसांनी मी स्कॅनर टाकला माझा, तर किती दादांनी मदत करावी बरं सांगा बरं. 1-2 दादांनी फक्त मदत केली. हां, आणि बाकीचे लोकं असे बोलतात, अरे तुम्हाला मदत, तुम्ही मदत तर करू शकत नाही, पण तुम्ही बोलता काय? हां, 5-50ने काय कुणाचं घर चालत नसतं, एवढं लक्षात ठेवा. आज तुम्ही 5-50 द्याल, पण पुढचं आज ह्या महिन्यात 5-50 द्याल, पुढच्या महिन्यात आहेच नाहीच. एक मदत म्हणून किंवा एक सहकार्य म्हणून कोणतरी देत असतं, करत असतं. कुणाला तरी वाटतं की आपल्याकडून ह्या ताईला भेट जावावी किंवा ह्या ताईला आपलं गिफ्ट जावावं, अशी देतात. असं कोण मोठी लोकं असतात ते देतात, गिफ्ट देतात, कुठं काय भेट देतात, किंवा त्यांना वाटलं स्कॅनरच्याद्वारे मदत करावी तर मदत करत असतात. पण तुम्ही का जळता लोकं ते मला कळत नाही. तुम्ही तर देतच नाही, तुम्ही तर नाही देतच, पण जो देणार आहे त्याचं पण पाय मागे खेचायचा प्रयत्न करता आणि वरच्या तोंडाने बोलता पण. हां, चुकीच्या गोष्टी आहेत ना तुमच्या सगळ्या. अरे तुम्ही देऊन बघा ना, तुम्ही एखाद्याला मदत केली तर कुठं वाया गेली? हां, 2-3 दादांना वाटलं द्यावा म्हणून त्यांनी स्वतःच्या मनाने मदत केली, म्हणजे पाठवले स्कॅनरवरती. आणि जे बोलले त्यांनी ते स्कॅनर केलाच नाही. हां, काय यूट्यूबच्या जीवावरती हो 500, 100, 200, 500ने कोणाचं घर चालतं का? हां, एखाद्या लेडीजला तुम्ही एवढा त्रास देता बिनकामाचं. अरे त्याला काय तेवढी त्या लेडीजला तेवढीच कामं नाही की तुमच्या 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 कमेंटवर. मी कमेंटकडं ना दुर्लक्ष, मी ज्या योग्य कमेंट आहेत ना त्याच कमेंट ठेवत असते. वाईट कमेंट मी डिलीट मारून टाकते, तुम्हाला सांगते. तिथल्या तिथं मी इग्नोर मारून टाकते आणि डिलीट मारून टाकते. मी चांगल्या लोकांच्या जे चांगल्या कमेंट आहेत तेवढ्याच आपल्या चॅनलवरती ठेवत असते. बघा तुम्ही कधी पण वाईट कमेंट मी माझ्या चॅनलवर ठेवतच नाही अजिबात. आपल्याला चांगले लोकं पाहिजेत, वाईट विचार करणारे लोकं नको आहेत. तर बाय बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करा. आणि तुम्हाला वाटलं मला सपोर्ट करावं, मला थोडीफार मदत करावी तर करू शकता तुमच्या मनाने, बरं का. तर धन्यवाद.